साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा असं आपण नेहमीच म्हणत असतो. मात्र कधी कधी हा शिमगा सुद्धा होऊ शकतो. त्याचं कारण म्हणजे या आजकालच्या जमान्यामध्ये भगवे वस्त्र धारण केलेला प्रत्येकच व्यक्ती साधू किंवा संत नाही आहे. हे सांगण्याचं कारण म्हणजे आत्ताच एक घटना घडलेली आहे ज्यामध्ये असेच भगवे वस्त्र परिधान करून दोन साधूंनी एका व्यक्तीला, एका व्यापाऱ्याला लुटलेला आहे आणि त्या लुटण्याची पद्धतसुद्धा अगदी वेगळी आहे. ते कशी मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र त्याआधी मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे कधी तुम्ही अशी घटना किंवा गोष्ट ऐकलेली आहे का की एखादा व्यक्ती हा लुटमार करण्यासाठी येतो, समोरच्या व्यक्तीला ज्याची लुटमार करायची आहे त्याला संमोहित करतो आणि त्यानंतर तो व्यक्ती आपल्याकडचे स्वतःकडचे जे सगळे दागदागिने आहेत, जे पैसे आहेत, तो लुटमार करणाऱ्याला स्वतःहून देऊन टाकतो. तुम्ही ऐकलं असेल, मी सुद्धा असं ऐकलं होतं, पण माझा विश्वास नव्हता या सगळ्या गोष्टीवर. आता मात्र विश्वास ठेवावा लागणार आहे, कारण अशाच प्रकारचा एक CCTV समोर आलेला, एक व्हिडिओ समोर आलेला आहे. ही घटना आहे वाशिमच्या कारंजा शहरातली. वाशिमच्या कारंजा शहरामध्ये दोन साधू भगवे वस्त्र परिधान केलेले, हातात कमंडलू घेतलेले, जटा वाढवलेल्या, कपाळावरती भस्म लावलेले हे एका व्यापाऱ्याकडे जातात आणि त्या व्यापाऱ्याकडे गेल्यानंतर त्याच्याशी बातचीत करतात. त्यानंतर व्यापारीसुद्धा साधू आपल्याकडे आले म्हणल्यानंतर त्यांचं अगदी हसतमुखपणे स्वागत करतो आणि तो व्यापारी त्या साधूंना काही पैसेसुद्धा देतो, दान दक्षिणासुद्धा देतो. जसं की आपण हिंदू धर्मामध्ये साधारणतः सगळेच करत असतो, तसंच तो व्यापारीसुद्धा करतो. त्या साधूंचं दर्शन घेतो. मात्र त्यानंतर एवढ्यावरती हे साधू तिथे थांबत नाहीत, तर आणखी त्या व्यक्तीला काही सांगण्याचा प्रयत्न करतात, बोलतात, असं सगळं व्हिडिओमध्ये दिसतं. थोड्या वेळाने तो व्यक्ती पुन्हा आपल्या गल्ल्याजवळ येतो, गल्ल्यातले पैसे काढतो, पुन्हा त्या साधूच्या हातावरती टेकवतो. त्याहीवरती साधूचं समाधान होत नाही आणि त्यानंतर साधू आणखी त्याला काहीतरी द्यायला सांगतात. पुढे हा व्यक्ती आपल्या हातातली स्वतःची अंगठी काढतो आणि ती अंगठी साधूच्या हातात टेकवतो आणि नंतर साधू असा हात पुढे करतो. तो व्यक्ती ज्याची लुटमार होते, जो व्यापारी आहे, तो स्वतःहून आपली अंगठी त्या साधूच्या हातात देतो. त्यानंतर साधू हातात अंगठी घालून छानपैकी पोटावरती असा हात मारतो आणि दोघेही साधू निघून जातात. तब्बल ही घटना घडल्यानंतर 1.5-2 तासांनी त्या व्यापाऱ्याला लक्षात येतं की अरे, आपल्या हातात तर अंगठी नाहीये, अंगठी कुठे गेली? मग त्याला आठवतं की आपल्याकडे दोन साधू आले होते, कदाचित त्यांनी तर नेली नसेल. मग तो आपल्या दुकानातलं सगळं CCTV check करतो. CCTV पाहिल्यानंतर धक्कादायक असं त्याला लक्षात येतं की एवढं सगळं घडलं आणि आपल्याला काहीच आठवत नाही.
हो, बरोबर ऐकलं तुम्ही. त्या व्यापाऱ्याला याच दरम्यान हे जे 7-8 मिनिटं आहेत या दरम्यान जे काही घडलं त्यातलं आत्तासुद्धा काहीही आठवत नाही. त्या व्यापाऱ्याशी देखील आपण बोललेलो आहे, ते सुद्धा मी तुम्हाला ऐकवणार आहे. पण त्यापूर्वी ही घटना कशी घडली त्यासाठी हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की कशा पद्धतीनं या दोन साधूंनी अगदी पद्धतशीरपणे त्या व्यक्तीला गंडवलेलं आहे आणि त्या व्यक्तीकडून ती अंगठी घेऊन गेलेल्या आहेत. 60 ते 70 हजार रुपयाची ती सोन्याची अंगठी असल्याचं आता व्यापाऱ्याने सांगितलेलं आहे. पण दरम्यान हे करण्यासाठी त्यांनी नेमकं काय टेक्निक वापरली, त्यांनी या व्यापाऱ्याला काही खायला दिलं होतं, काही धुंदीचं औषध दिलं होतं का, किंवा संमोहित केलं होतं का, नेमकं काय घडलं होतं या व्यापाऱ्यासोबत की याने स्वतःहून आपल्या जवळची जी अंगठी आहे ती या साधूच्या हातात घालून दिली. यासाठी हा कॉल रेकॉर्ड ऐका आणि हा व्हिडिओ पुन्हा एकदा बघा.
मी अशातला व्यक्ती आहे की मी ह्या सगळ्या गोष्टीत मानतच नव्हतो. म्हणजे मला हे सगळं असं फेक वाटायचं की असं काही नसते, असं कोणी होत असते का, असं थोडी होत असते, असा वाला होतो मी.
हं. हं. हं, हं.
आणि मी या बाबांच्या आहारी जाणारा व्यक्ती नाही आहे. म्हणजे इव्हन माझ्या घरी जर टीव्हीवर कोणी ते प्रवचन लावून बसलं ना, तर मी जाऊन टीव्ही बंद करतो, असा व्यक्ती आहे मी.
हं, हं. हं, हं, हं.
तर पण आता ते काय त्या दिवशी लिहिलेलं होतं नशिबात काय माहित, ते येऊन बसले. मी दुकानात नव्हतो, मी बाजूच्या दुकानात होतो.
हं, हं.
तिथे मला त्या पोरांनी सांगितलं की अरे तुमच्या दुकानात महाराज गेले म्हणे.
हं.
मी आलो, म्हटलं आता येऊन बसलेच आहे तर काय 5, 10, 50 रुपये देऊन मोकळं करावं.
हं. हं. बरोबर.
तर जेव्हा त्यांनी मला सांगितलं की बाहेर ये, मग बाहेर येता येता तो मला म्हणे की पाया पड म्हणे, पाया पडून आशीर्वाद घेत असते म्हणे संतांचे, म्हणजे साधू संत कोणी आला तर पाया पडत असते म्हणे.
हं, हं. हं. बरोबर.
मी हात जोडले होते त्याला.
हं, हं.
तर मी त्याच्या पाया पडलो. पाया पडल्यावर त्यांनी माझ्या हातावर एक 10ची नोट ठेवली, त्याच्यावर एक रुद्राक्ष ठेवला.
हं. हं.
हे तुझ्या जिथं तुझी लक्ष्मी असते तिथं ठेवून देजो म्हणे, असं काहीतरी बोलला तो.
हं, हं, हं.
आणि त्याच्यानंतर मग हळूहळू हळूहळू त्यांनी काय केलं ते मला नाही माहिती.
हं.
मग मी त्याला शेवट म्हणजे शेवटचा हे आहे की मी त्याला अंगठी काढून माझ्या हाताने देऊन दिली असं दिसत आहे त्या व्हिडिओमध्ये.
हं. बरोबर.
मला तर हे बी नव्हतं, म्हणजे मला तर हे पण नाही माहिती आहे की, कारण जेव्हा ती मला ते लक्षात आलं की अंगठी नाही आहे बोटात, तेव्हा मला 2 मिनिटं हे लक्षात आलं की आपण कुठे ठेवली असेल काढून.
हं. हं, हं. हं, हं.
नंतर डोक्यात आलं, नंतर मग ते व्यापारी डोकं चाललं की अरे यार हे साधू आले होते, यांनी तर नाही घेऊन गेले.
हं, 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 हं.
मग तेव्हा फुटेज बघितलं मी की मग तेव्हा ते समजलं सगळं.
अच्छा, म्हणजे फुटेजमध्ये स्पष्ट दिसतंय की तुम्ही स्वतः हातातून काढून त्यांच्या हातात घालताय.
हां, फुटेजमध्ये दिसतंय ते सगळं. ते मला नाही, म्हणजे मला एका मिनिटासाठी असं वाटलं होतं की मी कुठे काढून ठेवली असेल.
अरे बापरे! म्हणजे हे सगळं झाल्यानंतरही तुम्हाला लक्षातच नाही आलं.
हां, हां.
हं, हं.
जेव्हा माझ्या लक्षात आलं की नाही, नाही आपण अंगठी काढतच नाही, कारण ती अंगठी निघतच नाही हातातून.
हो.
ती एक नंबर छोटी आहे.
हं, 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 हं.
तर तेव्हा मग लक्षात आलं, मग ते आपलं डोकं चाललं की नाही हे आले होते, यांनी काहीतरी कार्यक्रम केला असेल म्हणून.
हं. काय वाटतंय की संमोहन केलं असेल?
तेच असेल सर, सगळे तेच बोलताय की त्यांच्याकडे ते असं विद्या असते, ते जेव्हा जोपर्यंत डोळ्यात डोळे टाकून ते तुमच्यासोबत बोलत आहे तोपर्यंत तुम्ही काहीच नाही करू शकत.
हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर. म्हणजे
आणि नेमका मी त्यावेळी एकटा होतो शॉपला, नाही तर आपल्या शॉपला 2-3 पोरं आहेत काम करणारे, बाबा असतात खूप वेळा सोबत आलेले.
हं, हं.
त्या दिवशी बाबांना शेतावर काम होतं, बाबाही शेतावर नाही, बाबांना घरी काम होतं, बाबा घरी थांबलेले होते.
हं, हं.
दोन्ही पोरं सोबत जेवायला गेले.
हं, हं, हं.
असं कधीच होत नाही, माझा एक पोरगा दुकानावरच जेवतो.
हं, हं, हं.
आणि ऐन त्याच 5-7 मिनिटात एकही कस्टमर नाही आला.
हं, हं.
ते सगळं आपल्या नशिबातच असेल, नाही तर असं कसं असू शकते.
नाही, नाही. आता हां, हां. बघा आता बोलताना एक जाणवलं तुमच्यासोबत की तुम्ही सुरुवातीला सांगितलं की तुम्ही एक म्हणजे विज्ञानवादी आहात, फार काही अंधश्रद्धा याच्यावर विश्वास ठेवत नाही.
हां, बरोबर.
आहे की नाही? तरी अशा व्यक्तीसोबतही असं घडणं म्हणजे आम्हाला सुरुवातीला असं वाटलं की तुम्हाला काही प्रसाद वगैरे दिला की काय गुंगी वगैरे आली त्याच्यामधून असं वाटलं.
नाही सर, जर गुंगी आली असती तर मग मी त्यांच्यासोबत एवढा बोललो नसतो.
बरोबर.
त्यांनी माझ्या हातातून ती काढून नेली असती स्वतःच्या हातांनी, आणि माझं अजून काही नुकसान झालं असतं.
बरोबर.
माझं अजून काहीच नुकसान नाही झालेलं आहे.
नाही, नुकसान नाही झालं पण हं.
तर म्हणजे असंही असू शकते ना, माझा लॅपटॉप होता टेबलवर ठेवलेला, त्यांना त्या लॅपटॉपमधलं काही कळलंही नसतं तरी त्यांनी 50-50 हजारालाही विकला असता.
बोला ना. हो, हो. हो, हो, हो. हं.
लाख रुपयाचा लॅपटॉप आहे, त्यांना 50,000तही विकला असता तो, तरी त्यांचे तर 10-12तही गेला असता, तरी 12,000 तर अजून भेटले असते त्यांना.
हो. हो, हो, हो. हं. बरोबर.
त्यामुळे गुंगी तर नव्हती आली हे शुअर शॉट आहे. फक्त त्यांनी मला त्यांच्या दुनियेत नेलं होतं.
हं.
म्हणजे असं समजू आपण एक म्हणायसाठी की त्या तेवढ्या वेळासाठी मी या जगात नव्हतो असं समजा तुम्ही.
हां. हं. बरोबर, बरोबर.
कारण एक्झॅक्ट मी त्याच थॉटमध्ये होतो.
हं.
मला डीलरला कॉल करायचा होता कॅमेऱ्याची ऑर्डर टाकायसाठी.
हां, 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 हां.
आपण CCTV कॅमेऱ्याचा बिझनेस आहे आपला, कॉम्प्युटर आणि CCTV कॅमेऱ्याचा.
हं.
तर मला एक साईटवर कॅमेरे बसवायचे होते, त्याची ऑर्डर टाकायची होती.
अच्छा, अच्छा.
मी एक्झॅक्ट त्याच थॉटवर होतो.
हां. बरोबर.
हे सगळं झाल्यावर की आपल्याला डीलरला ऑर्डर टाकायची आहे.
बरोबर. हं, हं.
मधात काय झालं हे मला आजही नाही आठवत आहे. मी खूप वेळा व्हिडिओ,
तुम्ही काय बोलले त्यांच्याशी तेही नाही आठवत तुम्हाला?
मी ना खूप वेळा व्हिडिओ पाहिला आहे. मी स्वतःची लिप रीड करायचा प्रयत्न करत होतो.
हां.
म्हणजे 3-4 दिवस मी हेच केलं.
हां, हां. अच्छा.
मी रात्र रात्र झोप तर तशी नव्हती येत, तर मी रात्री तो व्हिडिओ पाहायचो, मी काय बोलत आहे, लिप रीड करायचा प्रयत्न करायचो, कारण आपण बोललेलं आपल्याला कळतं ना.
हं. हं. बरोबर.
तर मला ते कळतच नाही आहे की मी त्यांच्यासोबत एवढं काय बोलत आहे.
बरोबर 7-8 मिनिटाचा व्हिडिओ आहे पूर्ण. मी पण बघितला पूर्ण.
7 मिनिटाचा व्हिडिओ आहे.
हं, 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 हं.
ते शेवटच्या 3-4 मिनिटात त्यांनी जे केलं आहे, बस तोच शेवटच्या 3-4 मिनिटाचा तो खेळ आहे सगळा.
बरं. हो, हो, हो. बरोबर.
बस ते अंगठी भेटली आणि ते लगेच लगेच निघाले, लगेच.
हं. हो, पोटावर हात मारला आणि निघून गेले. <chuckles>
हा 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 पोटावर हात मारला त्यांनी आणि ते निघून गेले.
हं, हं.
बस ते मला नाही आठवत आहे ते नेमकं काय झालं.
ठीक आहे, ठीक आहे. बरं.
हे सगळं जर माहिती असतं आणि मी या सगळ्यांवर भरोसा ठेवला असता की असं होऊ शकते, असं होत असते, तर मी ऍक्च्युली त्यांच्याजवळ गेलोच नसतो.
हं. हं, हं. बरोबर, बरोबर, बरोबर.
आपल्याला आपण हे मानत नाही म्हणून जाऊ दे ना बा, पायाच पडायचे आहे, काय करायचं आहे, पाया पडून घेऊ, आता काय कुठं वाद घालता असं म्हणून मी पाया पडायला गेलो.
हं. हां, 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 हां. हां. अच्छा.
गेलोच नसतो पाया पडायला तर मला असं वाटतं की हे काही झालंच नसतं.
बरोबर.
मी 50 रुपये टाकले त्याच्या याच्यात, त्या कमंडलूमध्ये, आणि हात जोडले आणि त्याला म्हटलं असतं बस निघा, तर कदाचित ते निघालेही असते.
हं. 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 आता जेव्हा तुम्ही हे सगळं बघता, त्याच्यानंतर तुम्ही कधी हा प्रयत्न केला का, की आपल्या दुकानातनं बाहेर गेले, तर नंतर आणखी कुणाच्या तिकडे गेले का ते? असं काही बघितलं का?
सर आम्हाला त्याच्यानंतर खूप रिपोर्ट भेटले.
हां.
म्हणजे त्याच्यानंतर ते एका जणाला बायपासवर दिसले, एका जणाला बसस्टँड समोरून जाताना दिसले.
हं.
म्हणजे आम्ही तो रस्ता ट्रेस करायचा प्रयत्न केला तर ते बसस्टँडकडे गेले.
हां, हां, हां. हं, हं.
बसस्टँडकडे जाऊन ते धावत होते, पायी होते म्हणे.
हं, हं.
नंतर बायपासवर त्यांच्याकडे स्प्लेंडर दिसली लोकांना.
हं, हं, हं.
त्यांनी रिपोर्ट केला आम्हाला की ते या या वेळी ते स्प्लेंडरनी चालले होते, खूप गडबडीत होते असं.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर रामराज्य टॉकीज समोर ते एका ट्रकला, म्हणजे ट्रक खाली येता येता वाचले, ट्रकला कट मारून पुढे गेले.
अरे बापरे! हं. हं, हं,
त्याच्यानंतर एका जणांनी असं रिपोर्ट केलं आहे की त्याच्यानंतर 2 तासांनी म्हणजे 4-4:30 वाजता त्यांनी पोह्यात एका जणाची अंगठी लुटली अशी सेम.
अच्छा.
पण हे मी कन्फर्म करत नाही, कारण हे मला थर्ड पार्टीकडून माहीत पडलं आहे.
बर बर. हा व्हिडिओ आणि कॉल रेकॉर्ड ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की हा जो व्यक्ती होता ज्याची लुटमार झालेली आहे तो काही अगदी अंधश्रद्धाळू नव्हता, डोळसपणे पाहणारा व्यक्ती होता. तरीसुद्धा अंधश्रद्धा न मानणाऱ्या किंवा असं म्हणा की फार देवदेव न करणाऱ्या व्यक्तीची सुद्धा अशा पद्धतीनं जर लुटमार होत असेल तर आपल्याला सावध होणं गरजेचं आहे. माझाही विश्वास नव्हता की कुणी येईल, आपल्याला संमोहित करेल आणि आपण स्वतःहून आपल्या जवळचे दागिने, आपल्या जवळचे जे काही पैसे आहेत ते काढून देऊ. मात्र या CCTVमुळे आणि या व्यापाऱ्याशी बोलल्यानंतर हे प्रत्यक्षात दिसून आलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अशी घटना घडल्यानंतर या संदर्भात गुन्हा दाखल करताना सुद्धा टेक्निकली बऱ्याच अडचणी जाणवतात. त्यामुळे असे जर का कुणी साधू तुमच्याकडे आले की ते जे स्वतःला संत साधू म्हणून घेत असतील, तुमचं भलं करतो म्हणून तुमच्याकडून काही असं सांगत असतील, तर वेळीच सावध व्हा, अशा साधूंपासून दूर राहा आणि स्वतःला सुरक्षित ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला वाटत असेल की आपल्याही एखाद्या मित्राची अशी फसवणूक होऊ नये, तर निश्चितपणे तुम्ही हा व्हिडिओ त्या मित्रापर्यंत पोहोचवा, अर्थात शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि माझ्यासोबत असेच जुडलेले राहा. नमस्कार.